उपस्थिती दर्शवली त्याबद्दल सर्वांचं या पत्रकार परिषदेत स्वागत करतो बऱ्याच जणांना माझा परिचय आहे आणि बरेच जण पत्रकार बांधव उजळवण्यामुळं माझा परिचय करून देतो मी सातर्लिंग सामलिंग स्वामी जिल्हा परिषद उस्मानाबाद येथे शासकीय सेवेत कार्यरत होतो मी कार्यरत असताना माझी मूळ गोष्टी तुळजापूर पंचायत समिती येथे झाली त्यानंतर दोन हजार चारला झाली त्यानंतर दोन हजार पाच पासून जिल्हा परिषदेच्या सन्मान्य सभापती सन्मान्य उपाध्यक्ष सन्मान्य अध्यक्ष त्यांच्याकडे स्वीय स्वीय साहेब म्हणून मी कामकाज पाहिलं त्याच दरम्यान राज्याचे मंत्री सन्मान्य कोरे साहेब त्यांच्याकडेही मी साहेब म्हणून काम केलेलं आहे तदनंतर राज्याचे माजी मंत्री दिव्यांगाचे हृदय सम्राट सन्मान्य ओमप्रकाश बच्चूकोड साहेब त्यांच्याकडेही मी साहेब पी ए म्हणून काम केलेलं आहे आणि आजही मी बच्चू भाऊचा पी ए म्हणून कार्यरत आहे पण ज्यावेळेस शासकीय सेवेत होतो त्यावेळेस शासकीय पेय म्हणून कामकाज पाहत होतो आता उमरगा लोहारा अनुसूचित जाती राखीव हा विधानसभा मतदारसंघ मद्दार्शन, या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचा माझा मानस आहे त्या निमित्तानं मी माझ्या शासकीय नोकरीचा राजीनामा देऊन सामाजिक काम करण्यासाठी समाजाची सेवा करण्यासाठी मी उमरगा लोहरा विधानसभा लढवण्यास इच्छुक आहे मी आपल्याला आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मला सांगायचं होतं बाकी तुम्हाला काय विचारायचं असतील उमरगा लोहरा तालुक्यातील शेतकरी असतील शेतमजूर असतील कष्टकरी असतील कामगार असतील दिव्यांग असतील या लोकांच्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वंचित पाणी पुरवठा व्यवस्थापन करणं नदी खोलीपणा असेल नदी रुंदीकरण असेल किंवा बेरोजगारांच्या हाताला काम देणं असेल शासनाच्या ज्या योजना आहेत त्या अद्यापही तळागाळापर्यंत पोचल्या नाहीत त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवून सर्वसामान्य जनतेचा विकास करणं हा माझा एक उद्देश आहे कोणत्या पक्षाकडे आपण उमेदवाराची मागणी केली काम निवडून नुकतंच दोन महिन्यापूर्वी मी निवृत्ती घेतलेली आहे आणखी कोणत्याच मी राजकीय पक्षाचा अधिकृत सदस्य नाही पक्षाशी माझं बोलणं चालू आहे योग्य वेळ आले की मी तो आपल्याला सांगेन कुठल्या पक्षाने तिकीट नाही दिले तर अपक्ष म्हणून लढणार मी अधिकृत पक्षाचा एबी फॉर्म घेऊन विधानसभा लढवेन अपक्ष विधानसभा लढणार नाही आण आणखी काय ठरलं नाही राज्याचं ध्येयवरून ठरलं नाही तरी पण तुम्हाला विश्वास असतो पक्षाचं नाव सांगितलं आणि उद्या मला दुसऱ्या पक्षाने म्हणजे दुसऱ्या पक्षाचे माझं जुळलं आणि त्यांनी मला युनिफॉर्म दिला तर त्यावेळेस तुम्हीच पत्रकार बांधव मला विचारता बघा की असं का केलं त्यामुळं माझ्या जीवनाची सुरुवात पत्रकारितून झाली पत्रकार हा खरं बोलतो खोटं बोलत नाही म्हणून पक्षाचं नाव आज रोजी मी जाहीर करतो आता सांगितलंय की आपण मडगामी लोहार मतदारसंघात शासकीय योजनेचा लाभ मिळालेला आणि त्या योजना पोहोचून ना विद्यमान आमदार हे फक्त गप्पा बातम्या म्हणणार का विद्यमान आमदार आमदाराने बातम्या वाचतो जेवढा निधी आणला तेवढा निधी आणला मला वाटत नाही निधी आला असता तर निधी दिसला असता लोकांना तुमच्या बागामध्ये दहा कोटी आणले या भागात वीस कोटी आणले सद्य परिस्थितीमध्ये कोणत्याही भागात कामाची सुरुवात नाही पत्रकार साधारण म्हणून काम केलं आणि एकोणीसशे अठ्याण्णव पासून शिवा अखिल भारतीय वीर युवक संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून काम करत होतो आज त्या आस संघटनेचा मी राज्याचा सरचिटणीस आहे संघटनेच्या माध्यमातून सामाजिक काम भरपूर केलं त्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा केली गोरगरिबांचे काम केले शेतकऱ्यांचे काम केले कष्टकऱ्यांचे काम केले सर्वांना मी माझ्या परीनं जेवढं शक्य तेवढं मी कामं करून दिले काय संकट आहे तुमचा चारच्या पूर्वी अठराशे चार या काळामध्ये पत्रकारांचा मला पत्रकारिता मी केली तदनंतर दोन हजार चारला शासनाच्या सेवेमध्ये मी दाखल झालो तरी सुद्धा सभापतीचा पीए म्हणून नुकतंच आठ सात आठ महिने पंचायत समितीला काम केलं त्यानंतर सात आठ महिन्यानंतर जिल्हा परिषदेच्या सन्मान्य सभापती असतील अध्यक्ष असतील त्यांच्याकडे पी ए म्हणून काम आम्ही जॉईन झालो आणि वास्तविक आता पत्रकार केल्यामुळं मला या भागामध्ये काम करण्यास काय अडचण आली नाही सभापतीचा पी ए असेल अध्यक्षाचा पीए असेल तर पत्रकार म्हणून तळागाळात काय चालतंय हे सगळं आपल्याला माहिती असत त्या कामाचा अनुभव आणि सभापतीकडे अध्यक्षाकडे पी एम म्हणून काम केलेला अनुभव हा मला मंत्रालयामध्ये खूप महत्वाचा वाटतो आणि माझं एक वैयक्तिक मत आहे ज्यांना तळागाळातील प्रश्नाची जाणीव आहे ज्यांना जनतेला का काय हवा आहे हे माहीत आहे त्या लोकांनी विधानसभा लढवावी मला ग्रामपंचायतीपासून मंत्रालयाच्या शेवटच्या महिल्यापर्यंत सगळं कामकाज माहीत आहे मंत्र्याचं पी म्हणून काम केलं सामाजिक कार्यातून मंत्रालयाची ओळख आहे पीड मंत्रालयामध्येच कामाला होतो त्यामुळं आहे तो रस्ता अरुंदीकरण करणे त्या रस्त्याच्या साईडला गटारी बंदिस्त नारी करणे आणि शहरामध्ये जे अंतर्गत रस्ते आहेत या अंतर्गत रस्त्यावर सुद्धा बंदिस्त नारी करावं लागेल कारण उमरगा शहरामध्ये मी आता पाहतो रस्त्यावर पाणी येतं दुर्गंधी त्या पाण्यामुळे मग नाचं पाणी असेल किंवा बाथरूमचं पाणी असेल येऊन त्या बाबतीमध्ये ते काम करणं गरजेचं होतं पण वास्तविक पाहता सर्व भागातलं पाणी हावे त्यासाठी रस्ता रुंदीकरण करणे किंवा हया रस्त्याचं व्यवस्था करणे आणि बंदिस्त नाणी करणे हे खूप महत्व लोहारा तालुका नवीन आहे याला मान्य मान्य कराव लागेल लोहारा तालुक्यामध्ये बरेच शासकीय कार्यालय नाही एसटी स्टँड नाही विश्रामगृह नाही बऱ्याच उदाहरणार्थ योजनापासून नाही वंचित आहे वंचित का ठेवले हा प्रश्न वेगळा पण मला जर उमरगा लोहाराच्या बांधवांनी संधी दिली निश्चित लोहऱ्यामध्ये जे काय लोहरा तालुका किंवा लोहऱ्याचा भाग लोक वंचित आहे शासनाच्या योजनेपासून किंवा शासनाच्या कार्यालयापासून निश्चितपणे त्या ते कार्यालय किंवा ते योजना पूर्णत्वाने नेण्याची जबाबदारी माझी आहे ओके मी बाहेर नोकरी केली असं नाही मी जिल्हा परिषदेचा सभापतीचा पीए होतो जिल्हा परिषदेच्या अध्यक्षचा पीए होतो त्यामुळे जिल्ह्यातील पूर्ण धाराशिव जिल्ह्यातील राजकीय असतील सामाजिक असतील किंवा आपले पत्रकार बांधव असतील सगळ्याचे माझे स्नेहाचे संबंध आहेत आहेत सर्व माझ्या परिषदेचे आहेत ते माझ्यासोबत काम करतात शेवटचा